आता आपण मागवली सुरमई थाळी. ही सुरमई थाळी आली आहे आणि ही आली आहे माझी चिकन थाळी. आणि काकांनी व्हेज घेतलं. बघा, ब्रिजचं असं काम चालू आहे. सो हे काम झालं की आपल्याला तेवढा पण आपला वेळ वाचेल, कारण का या ब्रिजचं काम असल्यामुळे जरा गाडी खालून सर्व्हिस रोडने घ्यावी लागते. तिथे ट्रॅफिक आहे. ह्या ब्रिजवर दोन दोन लाईन जाऊ शकत नाही. लाईन बघा, लाईट बघा, मागे कुठे लांब दिसते. फुल ट्रॅफिक आहे. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे MalvaniOnWheelsमध्ये. सो आत्ता आपला हा प्रवास, आपण Kokan प्रवास, आपण जी Kokan सिरीज आहे ती कंप्लीट झाली असं आपण करतो आहे या व्हिडिओमध्ये. हा शेवटचा व्हिडिओ आहे, एपिसोड आहे त्याचा. गणपती सिरीज आहे ही. गणपतीला मी गावी गेलो त्यामधलं आहे. नक्कीच तुम्ही एन्जॉय केलं असणार Kokan सिरीज. आणि मला खूप जण कमेंट करून सांगतातच, व्हॉट्सअपवर सांगतात, इंस्टावर सांगतात, भेटल्यावर तर सांगतातच की तुझ्यामुळे आम्हाला Kokan बघायला मिळतं घरी बसल्या बसल्या. श्रीराम अंबज्ञ. कालच एक काकू भेटलेल्या माझ्या मेवण्याच्या लग्नामध्ये की तुझ्यामुळे आम्हाला भिरोंडे गाव बघायला मिळतं आमचं, आम्ही गावाला जाऊ शकत नाही म्हणून. आणि आपल्या एका ब्लॉगमुळे गोंधळ झाला, आपण लोऱ्यामध्ये गोंधळ बघितला, देवी भवानीचा गोंधळ. त्याच्यामुळे एका देवीची त्याच्या भक्ताशी, एका आईची त्याच्या लेकराशी भेट झाली. श्रीराम अंबज्ञ आपण निमित्त मात्र आहोत, सगळं ती करून घेते. सो तुम्ही एन्जॉय केली असणार सिरीज. आपले बरेच 900+ व्हिडिओ झाले त्या चॅनलवरती. I know की आपण मॉडरायझेशनच्या मागे तर पळत नाही आहे, पण झालं तर चांगलंच आहे. पण आपलं तात्पर्य की सगळ्यांना आपलं, मला एक हॉबी आहे म्हणून मी आपलं करतो आणि सगळ्यांना काही ना काही गोष्टी ज्यांना माहीत नसतील, जे नवीन असतील त्यांना बघायला मिळतील. सो आपलं चॅनल आहे, इंस्टाग्राम हँडल आहे MalvaniOnWheels, WhatsApp channel आहे MalvaniOnWheels, नंतर प्लस फेसबुक पेज आहे MalvaniOnWheels. आपलं दुसरं कुकिंग चॅनल आहे जिकडे ऋतुजा नाही सगळं बघतात, जे रेसिपी चॅनल आहे, होममेड रेसिपी, सगळ्यांनी बघितलेलं असतील, माहिती असतील. परत आपण एकदा ज्यांना नवीन आमच्यासारखे असतात त्यांना बघायला मिळतं. संध्या प्रकाश किचन म्हणून सगळ्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. सगळे आपलं बेसिकली हा ब्लॉग असणार आपला, म्हणजे आपलं प्रयास आहे की ट्रॅव्हल आणि फूड आपण जेवढं कवर करता येईल करू, आणि आपली पर्सनल लाईफ किंवा आपलं जे काही इव्हेंट्स असतात डे टू डे लाईफमध्ये ते कवर करतो. सो आपण आता <clears throat> stand alone blog चालू करू परत. परत आता Kokan सिरीज आपण जेव्हा गावी जाऊ तेव्हा चालू करूच. आता हे स्टँड अलोन ब्लॉग असतील. सो आता ही सिरीज कशी वाटली तुम्हाला, कुठला पार्ट जास्त आवडला, तुम्हाला काय बघायला आवडेल, तुम्हाला कुठले ट्रॅव्हल फूड आवडतात, म्हणजे ट्रॅव्हल आणि फूड प्लस तुम्हाला काय आवडतं, कुठे ट्रॅव्हल करायला आवडेल ते तुम्हाला सांगा, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. फूड तुम्हाला कोणतं आवडतं ते सांगू शकता कमेंट करून. आपण तो प्रयास करू आपण त्या ब्लॉगमध्ये कवर करायला. तर हा जास्त व्हिडिओ खेचत नाही स्टार्टिंगचा इंट्रोडक्शन. आता परत कमेंट येतात की अरे यार खूप खेचतो यार हा व्हिडिओ. श्रीराम अंबज्ञनाथ सहित एव्हरीथिंग is accepted. तुम्ही नक्कीच मला हा करेक्ट करू शकता, असा काही विषय नाही आहे. सो लवकर लवकर आपण नवीन लागून भेटू. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पहिला बेल आयकन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला अपडेट येईल. हाईप करा व्हिडिओला आपल्या, आणि लवकर लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित.
हे आपलं रामेश्वराचं मंदिर.
रामेश्वरचं मंदिर आपलं आहे, फोकस करा अजून बघ. कौलारू मंदिर आहे, बऱ्याच वेळा दाखवलं मी. ह्या केळफुल पण काढूया काय?
सगळं आपलं सामान पॅकिंग झालेलं आहे. घरा गेलो आता आपण. केळी घेऊया आपण जराशी मुंबईत नेऊक. सो आणि हे गिरीपुष्प खाली नाही घेणार आपण. हाय ह्यावरती वाढला त्या
सोडणार त्याचा.
आता नंतर आता बघू.
खाली लावून टाका नंतर मग.
अरे आहे तर.
ना आता हे कशी हवे आता त्यांना बाहेर पॅक आणा सगळीकडे ना.
पॅक तर जनावर येतात ना.
हे काय आता गरज नाही आता.
नाही सगळंच काढूया बोलतो.
नाही नाही, हे आहे तसं राहून दे.
हे हाती राहून दे, वरचं कट करतो माझं.
होय हे काय हे अळंबी आहे काय?
इकडे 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 कुंपण कुंपण कशाला पाहिजे?
इथे फक्त एक लावून टाक.
अळंबी नाही नाही
नाही नाही, हे आंबे नाही.
काहीतरी खाशी विषय.
नाही होय तर. <laughs> काय आलं?
ते फंगस आहे.
तुझा फोन असतो तुझा.
हा थांब जरा.
सांभाळ सांभाळ,
हो दे इकडे.
पाय घट्ट लाव. ती पण नाहीतर अशीच खराब जाणार आहे.
हॅलो, टेबल आणू. गणपती बाप्पा.
मोरया. बाय बाय, या मुंबईला.
नंतर जाऊ. हे चल, येते मी परत.
चल
हो, फोन लावतो पोचला.
चल काळजी घे. आता आपण मागवली सुरमई थाळी. ही सुरमई थाळी आली आणि ही आली आहे माझी चिकन थाळी. आणि काकांनी व्हेज घेतलं आहे. लॉलीपॉप खाऊन झालेत आमचे, चांगले नाही दाखवले लॉलीपॉप. काय श्रीखंड भारी केलं यांनी. आणि बाय the way आम्ही आलो आहे महालक्ष्मी हॉटेलमध्ये आलो आहे, जे वैभववाडीतून तराळ्याकडे जाताना लगेच 2 मिनिटावरती लेफ्टला आहे, डाव्या बाजूला. तर ही सुरमई थाळी, त्यामध्ये काय काय केलं आहे, सार आहे, ताक आहे, ताक नाही काय आपला सोलकढी आहे, भात आहे एक वाटी, भाकरी आहे. ॲक्च्युली आता आम्ही लेट आलो म्हणून आता वडे आणि चपाती संपले आहेत, म्हणून त्याने आता भाकरी दिली आणि जवला आहे, सुका जवला आहे, कांदा आहे. आणि चिकनमध्ये पण सगळं तेच आहे, फक्त त्याने जवला नाही दिला त्यामध्ये, त्यामध्ये कोंबडी चिकन घेतलं ते दिलं आहे, चिकनमध्ये चिकन दिलं आहे आणि हे दिलं आहे काय ते अंडं दिलं आहे, अंडा करी दिली आहे. बाकी सगळं सेमच आहे, कांदा लिंबू. व्हेजमध्ये ते काळा वाटाणा सांबार आहे, बटाटे वांग्या बटाट्याची भाजी आहे, ते काय आहे काजू आहे, काजू भाजी आहे, पनीर दिलं आहे, पनीर भाजी दिली आहे आणि भात आणि बाकी डाळ आणि रोटी आणि श्रीखंड दिलं आहे आणि ताक, ताक बोलतो आहे,
पनीर.
श्रीखंड मस्त दिलं एवढूसा.
ताक बोलतो काय बोलतो त्याला विसरलो मी परत नाव, सोलकढी.
सोलकढी विसरला.
हां सोलकढी दिली आहे. विसरलं मला लक्षात येत नाही पटकन, त्याचा कलर तसा नाही ना सोलकढीचा. चला सगळ्यांनी जेवू घ्यावा.
आता आपण खारेपाटणला येलो. 4:19ला आपण खिडगावातनं निघालो आणि किती वाजले? 4:52 वाजले. आपण आता उंबर्डे मार्गे, कुसूर उंबर्डे मार्गे खारेपाटणला 4:52 वाजता येईल. म्हणजे आपण पाऊण तासामध्ये येलो ना, बरोबर. आता मुंबई गोवा लागलो. आता बघा किती रहदारी किती आहे, गाडी किती आहेत मुंबईत जाऊचे. आता सीन बघा त्या बाहेर. सो आता आलो आपण लांजा मार्केटला. 5:36 झाले, म्हणजे आपण जवळजवळ बऱ्यापैकी एका तासामध्ये पोहोचलो आपण लांजा मार्केटला. 5:36 म्हणजे चांगला आहे. लांजाला थोडं गर्दी असते ना, असं नाही. लांजाला बघा ब्रिजचं असं काम चालू आहे. सो हे काम झालं की आपल्याला तेवढा पण आपला वेळ वाचेल, कारण का या ब्रिजचं काम असल्यामुळे जरा गाडी खालून सर्व्हिस रोडने घ्यावी लागते आणि तिकडनं मग ST वगैरे आली आणि बिझी Road दिवस असला मार्केटचा की मग संध्याकाळी जरा प्रॉब्लेम होतो, सगळं म्हणजे पीक आवरमध्ये. सेम हा ब्रिज आला की मग इकडनं पण जाऊ, तेव्हा तिकडे काम चालू आहे जोरात तिकडे. <clears throat> हे ब्रिजचं काम झालं की डायरेक्ट मग कणकवलीसारखं वरच्यावर निघणार आपण, म्हणजे सकाळी थांबायची गरज नाही आपल्याला. इकडे मार्केटमध्ये शॉपिंग करायची असेल तरच यायचं, नाही तर नाही. मला वाटतं दिवाळीच्या आसपास नाही, दिवाळीपर्यंत नाही, इयर एंडपर्यंत झालं पाहिजे काम हे, एवढं जोरात चालू आहे लांजाचं काम.
आता आपण पालीला आलो, पालीला. आणि पालीला पण हे बघाल ना, इथे ब्रिजचं काम चालूच आहे, तर त्याचं काम पण जोरात चालू आहे. तो राईटने तिकडे गेलो की कोल्हापूरला जातो, परत मागे युटर्न मारला तर आपण आपल्या कोकणात जातो, सिंधुदुर्गात. आणि आता आपण या साईडला मुंबईला चाललो आहे. तर इथे पण अंदाजाने मला वाटतं इयर एंडपर्यंत झालं पाहिजे बरं आहे की काम. बघू आता कसं काय ते. सो आता आपण येलो हातखांब्याक. आता हातखांबा इथे आतमध्ये रत्नागिरी लेफ्टला मागे, आता गेला मागे ते.
हम्म.
आता हातखांब्याला इकडे पेट्रोल पंप आहे बघा, मागे तुम्हाला मी दाखवलेलं आहे पेट्रोल पंप आहे तिकडे, चांगला मिळतं सगळं, वॉशरूम पण चांगला आहे मेन म्हणजे. आता हातखांबाला आपण किती वाजता, 6:15 आलो, म्हणजे आपण बरोबर नाही वाटत 2 तासामध्ये पोहोचलो. 4:20ला निघालो, 4:19ला, त्याच हिशोबाने बघा टायमिंग.
हम्म. हम्म.
आता आपण संगमेश्वरला आलो आहे, ब्रिजचं काम अडकलं आहे, ते आता काय कधी होईल माहिती. अडकलं म्हणजे खूप <laughs> ॲक्च्युली झालं पाहिजे, तो 20 वर्ष झाली याला. आता राईटला देवरुख आहे, सरळ आपल्याला मुंबईला जायचं आहे. तिथे ट्रॅफिक आहे, ह्या ब्रिजवर दोन दोन लाईन जाऊ शकत नाही. तिकडे मग लाईन बघा, लाईट बघा मागे कुठे लांब दिसते, फुल ट्रॅफिक आहे. पण हे बघा इकडं देवरुखचा रस्ता हा, इकडे राईटला हा देवरुखवरनं येतो, हा राईटला डेपो आहे, संगमेश्वर डेपो आहे बघा इकडे.
हम्म. हो.
हा न्यूली बिल्ड केला आहे, रिबिल्ड केला आहे त्याला.
हम्म.
ओके, सरळ आपण आता मुंबईला जाणार. हा बघा हा डेपो इथे राईटला, आणि आतमध्ये तिथे लेफ्टला बाजार आहे. त्यामुळे बघा इकडे आता अशा गाड्या थांबवल्या जातात, कारण इथे ब्रिज उतरतोय ना खाली, त्यामुळे या गाड्या अशा थांबवल्या जातात.
हम्म.
तर मग डबल लाईन कोण टाकली की प्रॉब्लेम, मग म्हणून शक्यतो डबल लाईन टाकू नका यार, कारण का आपल्याला वाटतं आपण लवकर जाऊ लवकर जाऊ, प्रत्येकाला वाटतं मी पहिला जायला पाहिजे.
अच्छा.
एवढी गाडी निघते का बघा ना मग तेवढी पहिले आपली.
हम्म.
बघा त्या संगमेश्वरचा मेन माझा पॅच कव्हर करायचा होता, तो आपण आता किती वाजले, 7:30, ट्रॅफिक वगैरे पकडून मग आपण 4:15, 4:30 पकडा, 4:30, 5:30, 6:30, 7:30, 3 तासामध्ये आपण संगमेश्वरला आलो.
हम्म.
जर ट्रॅफिक नसताना या टायमाला आलो असतो ना, तर आपण 3 तासामध्ये मला वाटतं परशुराम घाटामध्ये असतो आपण.
हो.
तर आता ही लाईन लागली आहे सगळे जाणाऱ्यांची तिकडे, तर ते पण थांबणार थोडं.
हम्म.
आता काय ऑप्शन नाही काय. आपण आलो आहे चिपळूणला गेलो, वाजले आहेत 9, 8, 8:59, तर 9 वाजलेत. तर आपण चिपळूणला गेलो. चिपळूण म्हणजे 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8:30, 4 तास, 4.5 तासात गेलो. रस्तो खाली होता पण चांगलं झालं बऱ्यापैकी. आणि गाड्या तशा कम्पॅरेटिव्हली बरे आहेत सगळे. ते बघा वरती ब्रिजचं काम दिसतंय नाही वरती इकडे, हे सगळं ब्रिजचं काम चालू आहे. आणि तेव्हा सिंगल लाईन सर्व्हिस रोडने जातो आपण.
तर आता हा चिपळूणचा पॅच क्रॉस झाला की मग काय नाही, लांब लांबपर्यंत मला वाटतं मग लोटे परशुराम घाट आहे, तिकडनं मग लोटे परशुराम आहे. लोटे परशुराम झाला की उतरलो की तिकडनं आपण खेडला उतरणार. खेडला उतरलो, खेडवरनं बाहेर निघालो की कशेडी घाट, म्हणजे घाट म्हणजे बोगदा, तो झाला की पोलादपूर महाड, महाडनंतर मग परत मज्जा मानगाव इंदापूर. ते ट्रॅफिक <laughs> बघायला लागेल काय सीन आहे तो. मग मज्जा करायची गाडीत बसून, गाडी काय हलत नाही जागेवरनं. पण एक्सपेक्टेड आहे की सध्या नसावं, कारण का रात्रीची वेळ आहे.
रात्र हा.
तिथे आम्ही मला वाटतं 12पर्यंत वगैरे पोहोचू, त्या हिशोबाने मी गाडी काढली.
हम्म.
मग तिकडनं परत निघालो की मग डायव्हर्जन आहे फक्त कोलाड नागोठण्याला. डायव्हर्जन निघाले की मग वाकडवरनं स्ट्रेट जायचं पुढे आणि मग ब्रिजवरच जायचं आहे वडखळला वगैरे. हे बघा इथे सध्या नाही मुवमेंट, सध्या क्लिअर आहे बऱ्यापैकी इकडे सध्याची ट्रॅफिक नाही, फक्त ब्रिजचं काम चालू आहे म्हणून. बऱ्याच मार्केटचे ना बऱ्यापैकी म्हणजे मार्केटचे ब्रिजेसच फ्लायओव्हरच राहिले, ते जरा झाले ना की मग बऱ्यापैकी होईल. लांजा पाली, लांजा पाली आणि हे काय ते संगमेश्वर, संगमेश्वर आणि चिपळूण.
हो.
आता हे बघा इकडे मुवमेंट थांबते का माहिती, इकडे सिग्नल आहे पुढे, म्हणजे क्रॉसिंग आहे, सर्कल आहे तो. तर मग लेफ्टला जाणार आहे, राईटला गेलात की कराडला जातो आपण वरती.
हम्म.
कराडला जातो म्हणजे तो वरती कोल्हापूरचा आपला बँगलोर हायवे ना, तिकडे जाणार. 90 किलोमीटर आहे, 93 किलोमीटर. सरळ मुंबई गोवा आपला मुंबईला. लेफ्टला आतमध्ये जाणार आपण परत चिपळूणमध्ये. तर बघा बरं येलो आपण 4.5 तासामध्ये तसं बघू गेला तर.
हो.
चला सो आता आपण आलो आहे चिपळूणला आलो आहे, चिपळूणवर निघालो आहे. आता वाजले आहेत 9:30. आता आपण इला परशुराम घाटात आणि इकडनं परशुराम मंदिराचा रस्ता जाता. ओम भृगुराज श्री परशुरामाय नमः. ओम समाजाय समाजाय. तो रस्ता आता मुंबईत आणि ह्यो रस्तो येता आपला गावाकडनं, गोव्याकडनं येता, आपला वैभववाडीत नाही येता. आता आपण चाललो होय हॉटेल, काय नाव आहे आता, शिवसागर. सध्या आपण बरं येईल तसे बघायला गेलं तर. आणि ते बरीच आहेत, ते पण एक चायवालो त्याकडे चांगली चाय मिळतात त्याच्याकडे. चला आता बघूया इकडे चाय वगैरे परत काय खावता असेल तर खाऊया आणि निघूया लवकर लवकर. चला
सकाळ झाली, चहा पिते.
2:30 वाजायला आले रात्रीचे.
2:30 वाजले.
प्रॉब्लेम कुठे कुठे झाला माहिती आहे? प्रॉब्लेम असा नाही म्हणजे डायव्हर्जन ट्रॅफिक कुठे सांगतो तुम्हाला. संगमेश्वर हा नेक्स्ट हब झाला आहे मानगाव इंदापूर नंतर. संगमेश्वर हा नेक्स्ट हब झाला आहे मानगाव इंदापूर नंतर ट्रॅफिकचा. तर तिकडे ट्रॅफिक होतं कारण आता सिंगल ब्रिजचं काम चाललं आहे म्हणून. बाकी महाडच्या पुढे चिपळूणला ठीक आहे, डायव्हर्जन नाही, ट्रॅफिक ते लोकल ट्रॅफिक असेल तरच आहे.
बाकी ट्रॅफिक कुठे जातं मेन जसं करून महाडच्या पुढे मानगाव इंदापूर तर ठीक आहे, आम्हाला फ्री मिळाला. रात्री लेट नाईट होतं म्हणून सगळं क्लिअर झालं. कोलाड, नागोठणे, वडखळ इथे जरा डायव्हर्जन्स आणि खड्डे बरेच आहेत, त्यामुळे तिकडे ट्रॅफिक आहे. आणि तिथे खड्डे आहेत जरा आता, कारण का आता खड्डे वाढले आहेत, पाऊस खूप पडला आहे, गाड्या खूप आल्या आहेत गावाला, ते झालं आहे. बाकी इथे पेण पनवेलला अजून तरी सध्या तरी ठीक आहे. आणि आम्ही 2:30 वाजता साई सरामध्ये थांबलो आहे. इथे बघूया आता इथे किती वेळ लागतोय, काय लागतोय, पण जेवण म्हणून तर निघू. तुझं काय
माझं काय नाही.
कंटाळा आला ना आता?
आता बघ घरी जाऊन कधी एकदा पाठ टेकतो असं झालंय.
वाटत झालं.
हा. आम्हाला एवढं झालं तर एवढं कंटिन्यू ड्राईव्ह करून आणि त्यात खड्डे भरपूर आहेत बाबा.
4:30ला निघालेलो. हां, 4:30ला निघालेलो, 2:30 वाजले, आम्ही पेणला ऑलमोस्ट आलो आहे. पेणला आहे साई सरा.
खड्डे खूप आहेत, खड्ड्याने खूप त्रास झाला.
जोरात पाऊस पडला आणि नंतर हे झालं ना, गाड्या खूप आल्या ना आता गावाला.
हम्म हम्म.
कोकणात एसट्या वगैरे पण बऱ्याच सोडल्या आहेत, बऱ्याच गाड्या तिकडे.
हो, एसट्या खूप सोडल्यात. हम्म.
पोलिसांनी खूप सपोर्ट केला, पोलिसांना हॅट्स ऑफ यार, श्रीराम पोलिसांना सलाम यार.
हो बाबा.
त्या लोकांनी खूप प्रत्येक मेन स्पॉटला, मेन हबला ते लोक उभे आहेत, सगळे उभे आहेत.
खूप खूप. ते आहेत आहेत सगळीकडे आहेत, हो.
आणि विथ लेडीज पण आहेत, लेडीज पोलीसवाले पण आहेत, सगळे आहेत तिकडे.
हा, लेडीज कॉन्स्टेबल पण आहेत हो.
असं नाही की फक्त जेंट्स आहेत. प्रत्येक स्पॉटला जिकडे मेन वाटतं ना ट्रॅफिक होऊ शकतं तिकडे लोक आहेत सॉर्ट आउट करायला.
सगळीकडे आहेत हो.
तर आता बघा, जेवण आलं की बघा, जेवण चहा मारतो एक.